नमस्कार, मी आहे माधवी तुमच्यासोबत आणि आयुष्याचा खजिना या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे, जिथे होते चर्चा तुमच्या आणि आमच्या आरोग्याबद्दल. मित्रांनो, आयुर्वेदात अशा अनेक औषधी वनस्पती आहेत ज्यामुळे आपल्या शरीरातील अनेक समस्या दूर होतात. आज आपण एका औषधी वनस्पतीबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे तुमचे सांधेदुखी, गाऊट म्हणजेच गाठी, कडकपणा आणि सांधेदुखीच्या समस्या क्षणार्धात दूर होतील. आज आपण चॉप चिनीबद्दल सांगणार आहोत. अनेक ठिकाणी ही औषधी वनस्पती शरीरात वाढलेले वात, पित्त, कफ यासारखे दोष दूर करण्याचे काम करते. ही जडीबुटी आपल्याला अगदी सहजपणे कोणत्याही स्टोअरमध्ये मिळू शकते. तुम्हालाही ते कुठे मिळत नसेल तर ते विकत घेण्यासाठी आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्सवर जा, तिथे आम्ही लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करा, तुम्ही हे ऑर्डर करू शकता. मित्रांनो, एक गोष्ट सांगू, ही औषधी वनस्पती तुम्ही घरी आणल्यानंतर आपण ते पावडर स्वरूपात वापरू शकता किंवा तुम्हाला जर ते हवे असेल तर तुम्ही त्याची पावडर पण विकत घेऊ शकता. आपल्याला याचे सेवन 3 महिन्यांपेक्षा जास्त नाही करायचे आहे. तसेच याच्या डोसबद्दल बोलायचे झाले तर 2 ते 3 ग्राम आपल्याला एका वेळेस घ्यायचे आहे, कारण हे गुणधर्माने खूप गरम असते, जी तुमच्या पोटामध्ये गडबड निर्माण करू शकते. आता तर मग हे झाले डोसविषयी आणि कुठून खरेदी करावे याविषयी. मित्रांनो, आता पुढची गोष्ट अशी आहे की chob chini किंवा चॉप चिनीला आपण आपल्या डाएटमध्ये का सामील करायचे, तसेच कोणत्या कोणत्या समस्यांमध्ये हे कसे काम करते हे बघा मित्रांनो, शरीर जे आहे त्यामध्ये वातावर नियंत्रण करणे खूप आवश्यक असते, कारण जर वात वाढला तर खूप मोठी गंभीर समस्या निर्माण होऊ शकते, लकवा पण होऊ शकतो. त्यामुळेच शरीरामध्ये वाताचे नियंत्रण ठेवणे खूप गरजेचे आहे. यामध्ये chob chini आपली मदत करू शकते. आम्ही chob chini जसे की आपल्याला मेजरमेंट सांगितले की 3 ग्राम घेऊन त्याला कोमट पाण्यात मिसळायचे आहे आणि ते 2 वेळेस तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी जेवणाच्या आधी घ्यायचे आहे. तुम्ही जेवणाच्या नंतरही घेऊ शकता, केव्हाही घ्या, फक्त 2 वेळेस घ्यायचे आहे आणि मग बघा वात नियंत्रण आपल्या शरीरात व्यवस्थित राहील, ज्यामध्ये आपण कित्येक गंभीर समस्येपासून सुटका मिळवू शकता. मित्रांनो, शरीरामध्ये युरिक ॲसिडचे प्रमाण वाढल्यामुळे अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. तुम्ही पाहिले असेल की युरिक ॲसिडचे प्रमाण वाढल्यामुळे हात आणि पायांवर सूज निर्माण होते. अशा या समस्येला दूर करण्यासाठी chob chini खूप चांगले काम करते.
युरिक ॲसिडमुळे हात आणि पायांवर सूज येते, तसेच किडनीवरती पण परिणाम होतो. तेव्हा या सर्व समस्यांपासून आपण चॉप चिनीद्वारे सुटका करून घेऊ शकता. मित्रांनो, संधिवाताचा त्रास कमी करण्यासाठी सुद्धा चॉप चिनी आपली खूप खूप मदत करू शकते. यामध्ये आपण चॉप चिनीचे तेल ज्या जागेवर त्रास आहे तिथे लावा आणि चांगल्या प्रकारे मालिश करा. त्याचबरोबर चॉप चिनीपासून बनवलेला काढा पण संधिवाताची समस्या दूर करू शकतो. 1 कप उकळत्या पाण्यामध्ये 3 ग्राम चॉप चिनी मिसळा आणि मागे सांगितल्याप्रमाणे त्याचे 2 ते 3 वेळा सेवन करा. आपल्याला बऱ्याच प्रमाणात संधिवाताचा त्रास कमी होऊ शकतो. मित्रांनो, स्किन प्रॉब्लेमवरती पण चॉप चिनी खूपच मदतगार आहे. जर आपल्याला ब्लॅक हेड्स, पिंपल्स तसेच काही लोकांना रॅशेसची समस्या होते, पिगमेंटेशन, ॲक्नेची समस्या होते, अशामध्ये आयुर्वेदिक उपचार सर्वोत्तम असतो. तसेच काही नुकसान पण होत नाही. चॉप चिनी एक अशी जडीबुटी आहे जी आपल्याला ह्या सर्वांपासून सुटका करून देईल. आपल्याला चॉप चिनीचं चूर्ण बनवायचं आहे. तुम्ही घरी पण चूर्ण बनवू शकता, पण आजकाल हे आयुर्वेदिक स्टोअरमध्ये पण सहजपणे मिळते. तिथून घेऊन आपण त्याचे चूर्ण वापरू शकता. जर आपल्याजवळ दही आहे तर त्यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता आणि जर आपल्याला दही नाही मानवत तर आपण नैसर्गिक गुलाबजल यामध्ये मिसळून ते आपल्या त्वचेवर आठवड्यातून 3 वेळा लावू शकता आणि मग बघा, खरं माना तुम्हाला मनासारखा फरक जाणवेल. गलगंड जे आयोडीनच्या कमतरतेमुळे होते ते घशाच्या ह्या भागावर होते. मग ही चॉपचिनी जी आहे ती जी गलगंडमुळे आपल्या आवाजावर परिणाम करतात, किडनीवरती परिणाम करतात, यापासून आपला बचाव करू शकतात. ही गोष्ट वेगळी आहे की गलगंडवर याचा परिणाम नाही होत, हा ठीक नाही करणार, पण त्यामुळे होणारे नकारात्मक परिणाम ती कमी करते, ज्यामध्ये चॉपचिनी आपली मदत करू शकते. जर आपण पहिल्यापासून चॉपचिनीचे सेवन करत असाल तर आपल्याला गलगंडसारखा आजार नाही होणार. जर आपल्या शरीरामध्ये वात, पित्त आणि कफ असंतुलित होत असतील तर आपल्याला बऱ्याच समस्या निर्माण होऊ शकतात. यामध्ये एक कठीण समस्या आहे ती म्हणजे गाऊट होणे, म्हणजेच गाठी होणे. गाऊट ही अशी एक समस्या आहे की ज्यामध्ये हात आणि पाय खूप वाकडे होऊ शकतात, आखडून जातात. सकाळच्या वेळेस हातापायांमध्ये खूप वेदना होतात. अशा समस्यांमध्ये आपल्याला लवकर आराम मिळण्यासाठी चॉपचिनी काम करू शकते, ज्यामध्ये आपण चॉपचिनीचे तेल आपण मघाशी सांगितल्याप्रमाणे मालिश करायची आहे. या व्यतिरिक्त जर आपल्याला डायबिटीस नाही आहे तर मग आपण याचे चूर्ण मधामध्ये मिसळून सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाण्याबरोबर घेऊ शकता.
ज्यामुळे आपल्याला सकाळी उठल्यावर गाऊटमुळे जो हातपाय आखडणे असा त्रास जो होतो आहे ना, तो नाही होणार आणि गाऊट पण हळूहळू हळू कमी होईल आणि एक वेळ अशी येईल की ह्या त्रासापासून कायमची सुटका होईल. मित्रांनो, वात, पित्त आणि कफ हे शरीराला आवश्यक आहे, पण लोक ही गोष्ट खूप हलक्यावर घेतात. याचं संतुलन शरीरामध्ये बनून राहणे खूप गरजेचे आहे. कित्येक वेळेला असे होते की वात जर वाढला तर मोठी समस्या निर्माण होऊ शकते, जसे की पहिले सांगितल्याप्रमाणे लकवा पण होऊ शकतो, पार्किन्सन्स सारखे आजार होऊ शकतात. पार्किन्सन्स मध्ये काय होते की मेंदूमधील ऑर्गन्सची हातापायांबरोबर असलेली कनेक्टिव्हिटी किंवा संपर्क हा तुटतो, ज्यामुळे हातपाय खूप हलतात अथवा थरथर कापतात. आपल्याला माहिती नसते की आपले हातपाय इतके का थरथरत आहेत आणि ते सतत थरथरत राहतात. हाच तो पार्किन्सन्स आजार. आता ह्या परिस्थितीमध्ये वातावर नियंत्रण असणे खूप गरजेचे आहे. तसेच त्याची लक्षणे कमी करण्यासाठी एक तर पार्किन्सन्सचा नकारात्मक परिणाम आणि त्याची लक्षणे कमी करण्यासाठी वात नियंत्रित असणे अत्यंत आवश्यक आहे. आणि वात नियंत्रण करण्यासाठी आपल्याला चॉपचिनी डाएटमध्ये समाविष्ट करूनच घ्यायची आहे. ही चॉपचिनी हे बघा, मी पहिले सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला डायबिटीस नाही आहे तर याला मध किंवा चूर्ण मिश्रण बरोबर घ्या आणि जर डायबिटीस असेल तर आपल्याला याला कोमट पाण्याबरोबर दिवसातून कधीही 2 वेळा तुम्ही घेऊ शकता. ह्यामुळे ही एक अतिशय प्रभावी अशी जडीबुटी आहे जी आपल्याला अनेक समस्यांपासून सुटका करून देऊ शकते. आता आम्ही चॉपचिनी विषयी तुम्हाला सांगितले, अशा अनेक जडीबुटी आहेत ज्याविषयी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मी आशा करते की आजचा हा चॉपचिनी बद्दलचा एपिसोड तुम्हाला नक्की आवडला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुष्याचा खजिना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.